विहिरीतील 35 फूट खोल पाण्यातून 15 मिनिटातच शोधून काढला महिलेचा मृतदेह. पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाची साहसी कामगिरी. बार्शी टाकळी तालुक्यातील टिटवण येथील रहिवाशी इंदुबाई राजू डाखोरे, राहणार टिटवण, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला, अंदाजे वय 40, या गावाला लागूनच असलेल्या आपल्या शेतात काल दुपारी चारा आणण्यासाठी गेल्या असता बराच उशीर झाला तरीही घरी परतल्या नव्हत्या. तेव्हा घरच्यांनी शोधाशोध केल्यावर सायंकाळी 6 वाजता विहिरीजवळ चप्पल, विळा, दोरी आढळून आली होती. याच संशयावरून नातेवाईकांनी बार्शी टाकळी पोलीस ठाण्यात माहिती दिली. आज सकाळी 7 वाजता ठाणेदार शिरीष खंडारे सर यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले. लगेचच दीपक सदाफळे हे आपले सहकारी मयूर सळेदार, विष्णू केवट, शेखर केवट, अमर ठाकूर यांच्यासह शोध आणि बचाव साहित्य घेऊन घटनास्थळी रवाना झाले. सीन ट्रेस केला आणि 2 रॅम्प टाकून सर्च ऑपरेशन चालू केले असता आज 2 ऑगस्ट रोजी सकाळी 20 मिनिटातच 35 फूट खोल पाण्यातून तळाशी असलेल्या महिलेचा मृतदेह शोधून बाहेर काढून दिला आहे. यावेळी घटनास्थळावर PSI Pravin Jadhav, head constable Vijay Shegokar Saheb, police constable Amol Thakare, Kishor Hazare यांच्यासह नातेवाईक आणि गावातील नागरिक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली. प्रतिनिधी आशिष वानखडे, news today 24, Akola.